झोपले असतील सगळे.
नंतर.
बोल.
बॅटरी कधी टाकले चेक कर जरा.
एवढा वेळ लावतो तो.
येत नाही जरा शांत बस ना जरा. शांत बसायला का तुला पैसे लागतात काय?
बॅटरी कधी टाकली?
हा दे, चल 100 रुपये दे.
किती राहिले, किती राहिले?
दे मस्त, मी बाहेर जाऊन येते.
किती राहिले ग?
अहो नुसतं जेवायला नको जाऊ, आमच्यासोबत जेवायला बस. कशाला बाहेर जातो?
29 एप्रिल 2023.
एप्रिल.
येस.
29 एप्रिल 2023.
येस.
दिसतो त्याच्यामध्ये.
किती राहिले, किती राहिले? 13 जण लाईव्ह.
नमस्कार कर सगळ्यांना.
राम राम मंडळी.
<laughs> कसे आहात सर्वजण? कुठे आहात? कसे आहात?
आज जर यांनी गाडी केली नाही माझी, शपथ, असा आपटेन मोरीला.
तू तची करतोय बघ. तू पण शिक ना.
ताई शिकल्या, आता तिकडेच जायचंय गाडी बनवायला.
बस तेवढंच राहिलं. दीपक आला बघ. हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना.
असं करा असं.
झालं जेवण?
शाकाल बघा शाकाल.
<laughs>
किती आले?
गाणं म्हणतो की काय मजा करतो? नमस्कार सगळ्यांना. जेवण झालं का सगळ्यांचं? City area Shriram Travels and stay without
बाबा मॅडम, सुषमा मॅडम आले. नंबरच आहे काय?
नंबरचा आहे तो. स्पेशली याच्यासाठी, जेव्हा TV वगैरे बघत असतो ना त्यासाठी. मी दिवसभर एवढा PC use करते, बघत नाही. नंतर मग संध्याकाळी एवढा त्रास होतो ना, डोळे असे हे होतात.
हो.
जेवण झालं का सगळ्यांचं? पाकिस्तान किती आहेत टोटल बघू का? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 10 आहे.
किती आहे, किती आहे?
रिसीट मार, रिसीट मार. कुछ भी.
पोरिया पोरिया राव, पोरिया.
कोणी मालवणचं असं का? असंच ना?
होय.
कसं?
मालवण.
मालवणचं कोणी असं का? तुका खुळगा माहीत असा? हाय सार्थक पाटील, हाय सगळ्यांना, हाय, हॅलो, नमस्कार. अतुल भोसले हाय. कोणी मालवणचं असा का? जान्हवी बोंबले हाय. जेवण झालं का सगळ्यांचं? सचिन शिंदे हाय. जान्हवी मी आहे. ओके. जान्हवी ही मालवणची आहे.
मालवणची आहे?
हा. ह्याका दोन शब्द बोलूच आहे. बोल.
माका काय नाही बोलायचं.
माका.
माका काय नाही बोलायचं. काय नाही बोलायचं तुम्ही माका नाही बोलायचं.
ह्याका काय नाही बोलायचं.
मी मुलींवांगडा बोलणे.
तू मुलींशी बोलत नाही. आमचं जेवण नाही झालं, आमचं लंच टाईम आहे आणखी.
हा.
टाईम 2 वाजता.
Free service.
बोलते मी, तुम्ही कशा आहात बोला. मंदार आवाज देतोय तुला.
हे म्हणतात इकडे.
हा, मी पण ठीक आहे.
हे काय ते पण 50.
ही नाही दुसरी.
दे बॅटरी दे ना. चप्पल दे.
बॅटरी दे बोलत कर दे. काय राग दुसऱ्यांचा राग माझ्यावर नाही काढायचा हा, मी पहिलाच बोलते.
मी त्यांच्यावर आज बी काढत नाही.
आता चांगलं मी काय, मी फक्त ते करत होते ना.
ठीक आहे.
रडून घे, रडून घे.
तू पण बोलत नाही.
मी कुठं काय केलंय, मला काय माहिती.
बोलायचं ना. हा?
मी नाही काय.
बोलायचं ना, माझी काही चुकी होती का?
तो आमच्या आम्हाला पण तसंच करतोय.
आजकाल रागवतो जास्त.
बोला, काय म्हणताय बाकी सगळेजण?
बिल वेगळा बनव फक्त बॅटरीचा.
बॅटरीचा ना?
बॅटरीचा बिल वेगळा बनव.
आणि जसं बिल बनवशील मला सांग, मी हे करते, कॅन्सल करते.
काय कॅन्सल करते?
बॉक्स फेकून देते.
ओके. हम्म. कुठं गायब होताय तुम्ही लोक? सगळ्यांची जेवणं झाली का? कोकण आपलं असं. 2 वाजता लंच टाइम, 2 वाजता तेव्हा. फोन उचल, फोन उचल.
थांबा.
उचल फोन उचल, उचल.
काय बोललास तू?
हॅलो.
हाय, बोला आता.